भव्य आणि दिव्य असं मैदान
हॉटेल ग्रँड पुरंदर दुर्वा दीपक घाटे पठारवाडी यांच्याकडून सुंदर गाडी आणली संतून, त्याबद्दल संतूला पाचशेचं बक्षीस आणि समालोचकांना पाचशेचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला.
वेळ सुटला.
वीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, किती वाद झाले, कोण सरळ आला. इथं फक्त गती असून उपयोग नाही, तर शिस्त महत्वाची. अतिशय सुंदर. शेखर बोराडे सोमर्डीकर आपला पहिरेकरी आपली वाट पाहतोय. आपला कोण तिथं घेऊन जायचे पहिरेकराच्या बैलापाशी. एवढ्या चला एकवीस ते तीस चे बैलगाडी मला गाड्या पट पट मैदानात उद्या.
बजर वाजवला जातोय. पुढच्या ठिकाणी दहा गटांना बैलगाडी मालक परदेशी गाड्या उद्या.
फक्त सात मिनिटाचा टायमिंग आहे.
एवढ्या पटपट गाड्या मैदानात उद्या. एकवीस ते तीस वाले आणि एकतीस ते चाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपायचा मार्ग धरा.
फक्त सात मिनिटाचा टायमिंग आहे. सात मिनिटाच्या नंतर येणाऱ्या गाडीने आपलं आपण आठ नंबरच्या ट्रॅक मधून जायचंय. कुणीही पंचांची वाद घालायचा नाही, मधून गाड्या न्यायच्या नाहीत सात मिनिटाच्या नंतर.
आणि निघाली नंतर आपण या ठिकाणी रंगाचा मोबाईल घेऊन स्टेज पशी यायचं आहे. अक्षय सुबीभाई पाटील डोंबिवली हे सुद्धा या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित झाले. आपण या ठिकाणी खाली निघाला. आपलं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटी अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरीगाव यांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. रणजित शेठ गिसरे कुठं असताना आपण या ठिकाणी स्टेजचे संपर्क साधायचा. रणजित शेठ गिसरे,
भाऊ द्यायचा का?
अक्षय सुबीभाई पाटील डोंबिवली यांचा मैबे या ठिकाणी तीनशे चारशे किलोमीटरवरून या ठिकाणी पळायला आले. खाली धावण्यासाठी निघाला. आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
उजला पाय उचला. एकवीस ते तीस वाले एकतीस ते चाळीस झुपायचा मार्ग धरा. आणि शेवट एकोणपन्नास. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी आहे. माता जय भवानी प्रसन्न वैष्णवी नितीन चव्हाण पिराचीवाडी, आर्यन ड्रायव्हर पिराचीवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
महाशिवरात्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला, त्याचबरोबर अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी गाव आयोजित भव्य आणि दिव्य असा आमदार केसरी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आज मैदान संपन्न होत आहे. आणि याच मैदानातील गट क्रमांक एकवीस ते.